फक्त मराठी, फक्त मराठी.
इंद्रनील, तू एवढा का सिरियस झालाय?
का म्हणजे? I am in love यार, I am in love.
प्रेम बिम काही नसतं रे, अंधश्रद्धा आहेत सगळ्या.
नाही यार, उलट आत्ताच माझा खरा प्रेमावर विश्वास बसलाय. मी आतून पार हेलावून गेलोय.
ॲसिडिटी प्रॉब्लेम, त्याला तू प्रेम समजतोयस.
नाही यार विष्णू, मी सॉलिड प्रेमात पडलोय.
इंद्रनील, काय मूर्खपणा आहे हा. अरे 5 महिने नाही, चक्क 5 वर्षांनी ती मोठी आहे तुझ्या, तुला कळतंय का?
5 वर्ष काय बघता बघता निघून जातील.
ए तू येणार का रे? मला एक सांग, 5 वर्षांनी ती काय तेवढीच राहणार आहे? ती पण मोठीच होणार ना. तुला समजतंय का, ही गॅप नाही भरू शकत यार.
हे बघ, वय हा अतिशय फालतू इश्यू आहे. मी पहिल्यांदा प्रेमात पडलोय आणि मला कळतच नाही मी काय करू.
योगा कर, सगळं विसरशील. मी माझं पहिलं प्रेम योगा करूनच विसरलो.
शटाप यार विष्णू, काही केलं तरी मी अदितीला विसरू शकणार नाहीये आणि मला तिला विसरायचंही नाही. मी पहिल्यांदा प्रेमात पडलोय आणि मला असं वाटतं की हे तिला सांगावं.
कसं सांगणार आहेस?
तेच तर कळत नाहीये ना.
मग तिला एक SMS कर.
हॅपी न्यू इयर म्हणायचंय. ही काय फालतूगिरी आहे? तुम्हाला मी इतक्या सिरियसली सांगतोय आणि तुम्ही माझी चेष्टा करताय. I love her आणि मला हे तिला सांगायचंय.
इंद्रनील, तेच म्हणतोय आम्ही की तू तुला एक SMS कर. म्हणजे
अरे अजिबात नाही यार, या भावना प्रत्यक्ष भेटून व्यक्त कराव्या लागतात. यार मला काहीच कळत नाहीये.
हे बघ इंद्रनील, जो डिसिजन तुला योग्य वाटतो तो तू घे. माझा फुल सपोर्ट आहे तुला. तू सांगशील ते करायची तयारी आपली तुझ्यासाठी. ओके?
गोली, हे गोली, हे गोली, उठ, हे उठ ना, उठ ना गोली.
काय काय
गोली, मी फायनली डिसिजन घेतलाय. मी गोव्याला जाणार आहे आणि अदितीला माझ्या मनातलं सांगणार आहे.
Happy journey.
Happy journey काय? तू माझ्याबरोबर येत नाहीयेस?
येडा आला काय तू? हे बघ ऐक, तुझ्या भानगडीत पडलो ना तर तुझ्या घरचे तुझ्यासोबत मला लाथा घालतील, कळतंय ना?
अरे पण काल तर तू म्हणाला होतास.
ए यार, ते काल मी बोललो होतो ते प्यायलेलो होतो म्हणून बोललो. मी आता तुला नीट सांगतोय, मी तुझ्यासोबत कुठेही येणार नाही, कळलं का? झोपू दे मला.
नील, अरे आत्ता चाललास, परत कुठे चाललास?
गोलीकडे.
अरे गोलीकडेच होतास ना?
हो, त्याच्याकडूनच आलो आणि त्याच्याकडेच चाललोय. काही दिवस मी तिथेच राहणार आहे.
Bye. Hey, lift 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 lift. ए रुक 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 रुक.
काय?
काय काय, मला पण यायचं गोव्याला.
चल इथून.
ए प्लीज यार, मला पण यायचं यार गोव्याला.
सॉरी बोल,
ए सॉरी कशाबद्दल?
सॉरी बोल.
काय बरं ठीक आहे सर, सॉरी. बस
ही बॅग घे, ही जड आहे, ही दे.
ती जड बॅग माझ्याकडे देतोय, सोड, घे पकड. बस एवढं सगळं आणलंय मी, बसू ना?
ते कशाला आणलेस? टाक इथेच.
अरे राहू दे, नंतर तिकडे वाजवायला बरं पडेल. चल लवकर, उशीर होतोय.
बसलास का?
बसलो आता, चल ना, स्टार्ट कर गाडी. ओके.
काय रे, कुठे आलोय आपण?
माझ्या माहितीप्रमाणे ती याच बिल्डिंगमध्ये आहे.
ओके बरं ऐक ना, मी काय म्हणतो, आपण आधी हॉटेलवर जाऊ, आपल्यासाठी रूम बघू, जरा फ्रेश वगैरे होऊ, सामान टाकू आणि मग वाटल्यास परत तिकडे येऊ. कारण हे बघ, तिने जर आपल्याला अशा अवतार बघितलं ना तर ती आपल्याला भिकारी समजेल.
हा, पण मी तर प्रेमाची भीकच मागायला आलोय रे.
ए सोबत मला पण भिकेला लावणार आहेस, चल.
<laughs> चल.
Oh my God. I'll see tomorrow. Bye. तू इकडे काय करतोय?
मी you know मी तुला you know
काय
तू म्हणाली होतीस ना गोव्याला ये
मी म्हणाले होते? ओ येस, राईट. हो, मी म्हणाले होते.
म्हणून
पण तू इतक्या लवकर येशील मला वाटलं नव्हतं.
मलाही वाटतं ना.
काय? एक मिनिट, एक मिनिट.
हा माझा
हा गोली आहे, राईट?
येस, परफेक्ट गोळी लागली, वन अँड ओनली गोली. अगं आम्ही खास तुला भेटायला आलोय मुंबईवर, आणि ते पण बाईकवरून ना.
तुम्ही वेडे आहात का? चला आत या.
ए एक मिनिट, म्हणजे हे वेड्यांचं हॉस्पिटल आहे का? तुम्ही वेड्यांवर ट्रीटमेंट करता?
गोली, चला आत या. चला, कम कम. तुम्ही बसा, मी 2 मिनिटात येते. ओके? हे पूजा, मी एक 5 मिनिटं देते, मग तुला मेल करते. ओके? मला आश्चर्य, आनंद सगळं एकत्र होतंय.
मला पण.
काय म्हणतोय?
तूच काहीतरी बोल ना.
अरे मला काही सुचत नाहीये. तू गोव्यात काय करतोयस?
मी तुझ्यासाठी आलोय.
माझ्यासाठी?
हां, म्हणजे मी मुंबईला तुझे फोटोग्राफ्स काढले होते ना, ते मी डेव्हलप केले आणि तुला द्यायला आलो तोपर्यंत तू इथे निघून आली होतीस. तेच द्यायला आलोय.
अरे एवढ्यासाठी एवढा लांब कशाला आला? ईमेल करायचं ना.
त्यात काय मजा?
म्हणजे?
म्हणजे फोटोग्राफ्स असे प्रत्यक्ष भेटून देण्यात मजा असते, वेगळाच आनंद मिळतो. आणि तसंही आम्हाला पण गोवा बघायचंच होतं. हो हां, या फोटोग्राफ्स.
You go.
एवढे कसे आले?
छान आलं. तुझे फोटोग्राफ छान येणारच, कारण ते मी काढले.
ओ रिअली? <laughs> मग गोव्यात किती दिवस आहेस तू?
वेल, अजूनही काही डिसाईड नाही केलं आहे, बट let see. तर तू आम्हाला गोवा दाखवणार आहेस की नाही?
नक्की. तुम्ही एक काम करा, माझ्या घरी जा, फ्रेश व्हा, मग मी तुम्हाला भेटते. ओके?
अरे ओके, काय आपण ते हॉटेलचं फिक्स केलंय ना.
Oh yes, I am sorry Aditi, actually आम्ही आधीच हॉटेल बुक केलं आहे, तर तिथे जातो, फ्रेश होतो आणि तुला संध्याकाळी भेटतो.
Okay, I see you later.
Okay, चल निघूया.
बाय. आणि इंद्रनील, तू काय तिच्या घरी जाऊन हातपाय धुवून पोहे खात तिला प्रपोज करणार होतास का? काय यार, तिला विचारायचं ना फेणी कुठे मिळते ते.
अरे मी तिला प्रपोज करायला आलोय.
त्यात काय झालं, गोव्यात यायचं आणि फेणी नाही प्यायची, तू पण ना.
अरे पण मी तिला कसं विचारणार?
काय तू पण.
हे बघ, चल.
ए बॉलिवूड, इधर आओ. ये तुम्हें बजाने आता है क्या?
ऑब्व्हियसली गिटार काय पाठखासाला घेऊन फिरत नाही.
मराठी
हो.
आवडलं आपलं तुला? तुझं बोलणं आवडलं आपल्याला.
सॉलिड आहे गोवा. इथे मुंबईत माझ्या बोलण्याची कोणाला किंमतच नाहीये.
<laughs> जनरली आम्ही मुला मुलांना रूम देत नाही, पण तुम्ही जरा वेगळे वाटता.
ओ नाही हां, तुम्हाला गैरसमज होतं.
हां, म्हणजे ड्रग्ज, कोकेन, मुलींची लफडी यातलं काही करणारे तुम्ही वाटत आणि ते करू पण नका.
नाही नाही,
नाही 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 करणार.
हा खूप नॉटी आहे, पण मला खूप आवडलाय. <laughs> आता तुम्ही विचाराल हे करायचं नाही, ते करायचं नाही, मग गोव्यात येऊन करायचं काय?
मी विचारणारच होतो, पण आता तुम्हीच सांगा.
अरे गोव्याच्या सौंदर्याचा आस्वाद घ्या, बीचवर फिरा.
बिअरच्या रिकाम्या बाटल्या वेचत.
<laughs> नाही, आनंद घ्या.
पण ह्याचा आनंद तर बिअरच्या बाटलीतच आहे.
हो, पण भरलेल्या.
पण तुम्ही गोव्यांच्या बीचवर.
एक्सक्यूज मी, आम्हाला रूम मिळेल का प्लीज?
ए जा, यांना रूम दाखव.
Indranil, आपण गोव्यात आल्यापासून आपली कुठलीही गोष्ट प्लॅननुसार होत नाहीये.
हो रे, आपण कुठली बँक लुटायला आलोय की सगळं काही प्लॅन अनुसारच व्हायला हवं?
अरे हो, पण तुला आधी तिला प्रपोज करायचंय म्हणून आपण एवढ्या लांब मुंबईतनं गोव्यात आलोय, आणि तू तर इतका उतावळा झाला होतास की मला वाटलं तिला ऑफिस मध्येच तिचा हात धरून प्रपोज करशील.
चला, असं कसं करीन?
ए, प्रपोज हात धरूनच करतात.
का?
येडा आहे का रे तू? अरे मुलीने कानाखाली मारू नये म्हणून.
गोली, मी तिला ऑफिसमध्ये कसं प्रपोज करीन? बिझनेस प्रपोजल नाही आहे. आणि हा क्षण माझ्या आयुष्यातील सगळ्यात सुंदर क्षण आहे. मला याची माती नाही करायची. Everything has to be PERFECT, perfect.
Hi.
Hi.
गोली कुठे आहे?
तो कशाला हवाय?
अरे त्याला फिरायचं नाहीये का?
इच्छा होती पण शरीर साथ देत नाही.
का, काय झालं?
आम्ही येताना सगळ्यात जास्त वेळ बाईक त्यांनीच चालवली म्हणून तो दमलाय. That's why.
Okay चल.
आपण निघूया. ओके.
तू काय खाल्लंयस ना? नाहीतर मध्ये चक्कर येऊन पडायचंस. <laughs>
तू आहेस ना पार्ट टाइम डॉक्टर अदिती, अशा केसेस तू मस्त हँडल करतेस. <laughs>
चल. तू गोव्याला आला ते बरं केलं.
हे तू तुझ्या वतीने बोलतीयस की गोवा टुरिझमच्या वतीने?
ऑफकोर्स माझ्या वतीने, माझ्या मनातलं बोलते मी. त्याशी निघताना तुला भेटावं असं वाटत होतं,
मलाही.
तरी तू झोपून राहिलास ना.
ते काय ना, मला वाटतं माझी बॉडी भारतासाठी बनलीच नाही. मी लंडनला असलो असतो ना, वेळेवर उठलो असतो. <laughs> एनिवे, मला सांग तुला तिकडे कसं वाटलं?
अरे खूप मजा आली. I mean इकडे आल्यानंतर ना तुम्हाला सगळ्यांना खूप मिस करत होते, स्पेशली तुला. I really missed you.
Tu missed you म्हणतीयस, I तर fell in love with you.
<laughs> Stop flirting.
Aditi, मला माहिती मी खूप सहजपणे बोललोय, पण आज बोलू शकलो नसतो तर कधीच बोललो नसतो.
इंद्रनील बास आता.
अदिती, तू तिथून निघून गेलीस आणि मला सगळीकडे तूच दिसत होतीस. फक्त स्वप्नातच नाही तर तुझ्या अस्तित्वाची जाणीव मला सगळीकडे होती. खरं आणि मनापासून Aditi, I love you.
Indranil, stop it.
इंद्रनील, तुला कळतंय का तू काय बोलतोयस ते?
हो, आणि मी काय बोलतोय तुलाही कळायला हवं.
What is wrong with you?
Aditi, हे बघ, तुझं चिडणं खूप स्वाभाविक आहे, पण मी इतक्या मोठ्या मनाचं नाहीये की मनातलं मनातच ठेवेल. तू तिथून निघून गेलीस आणि मला कळतच नव्हतं मी काय करू आणि काय नाही. हे बघ, मला कुणीही समजून घेतलं नाही, म्हणून माझं तुझ्याशी बोलणं नेसेसरी आहे. I had to tell you this Aditi, I love you.
Indraneel, please.
हे बघ, मला तुला हे सांगणं खूप गरजेचं होतं, कारण ह्याचं ओझं मी आयुष्यभर कॅरी करू शकत नाही याची मला खात्री आहे.
संध्याला हे सगळं माहितीये?
नाही नाही, म्हणजे मी तिला सांगायला गेलो होतो, पण तिला काही सांगणार त्याआधीच तिने तुझ्या एंगेजमेंटचं मला सांगितलं.
तरी तू इथे आलास?
माझ्याकडे दुसरा काय पर्याय होता? हे बघ अदिती, मला माझ्या घरच्यांना सांगायचं, मला माहित नाही ते कसे रिॲक्ट करतील, मला माहिती नाही तू कशी रिॲक्ट करशील. मला इतकंच माहिती आहे की मी तुझ्या प्रचंड प्रेमात पडलोय आणि ही फिलिंग मी माझ्या मनातून कधीही काढू शकणार नाही.
इंद्रनील, आपल्यामध्ये फक्त चांगली मैत्री आहे. शिवाय मी तुझ्यापेक्षा मोठी आहे रे.
अदिती, मी लहान आहे, तू मोठी आहेस, या सगळ्या गोष्टींना काहीच अर्थ नाहीये ग. तुला माझ्याबद्दल काय वाटतं हे जास्त महत्वाचं आहे.
हे बघ इंद्रनील, आपल्यामध्ये फक्त चांगली मैत्री असू शकते. That's it. त्याच्या पुढे काही होणार नाही. Please don't spoil it. चल मला घरी सोड. चल चल चल.
रात्री 8:30 वाजता तुम्ही दोघं जेवायला, आईला सांगून ठेवलंय.
ए नाही अदिती, मी स्वतःला आवरू शकणार नाही. तिथे सगळ्यांसमोर तुला परत प्रपोज करेन, चालेल?
गप्प बस, रात्री 8:30 वाजता ये. आणि मला पुन्हा पुन्हा बघितलंस ना की बोर सुद्धा होशील.
असं कधीच होणार नाही.
बोर होशील.
ओके, आता याच कॉन्फिडन्सनी जर मी तुला परत प्रपोज केलं तर तू म्हणशील?
चल.
काय म्हणताय काकू?
बस.
बस. अरे तू संध्याचा भाऊ ना?
हो, कसं ओळखलं?
नाही, अदिती म्हणाली होती तू येणार आहेस.
ओके. हा माझा मित्र आहे गोली. 8 वर्षांपासून आम्ही मित्र आहोत.
Hello.
Hello.
By the way, हा माझा मित्र आहे अभिजित.
हाय अभिजित.
हाय.
हाय.
8 वर्षांचे असल्यापासून आमची मैत्री आहे. आणि हा अदितीचा होणारा फियांसे.
तुम्ही काय करता इथे गोव्यात?
काही मिळतंय की नाही हे बघायला आलोय.
हं?
म्हणजे इन्स्पिरेशन मिळतंय की नाही हे बघायला आलोय.
मिळणारच. अरे गोवा ही कलाकारांची भूमी आहे.
तुम्ही सगळे अगदी वेळेवर आलात. चला मी जेवायला वाढते.
नका काकू, मी घरी सांगून आलो आईला की जेवायला येतोय म्हणून. मी जस्ट ॲग्रीमेंट्स घ्यायला आलो होतो. नंतर भेटूच की आपण. हां, चला निघतो मी.
ओके.
आलोच.
Good night Aditi.
Bye bye.
Bye.
Aditi बोलली मला तुमच्याबद्दल. अरे तुम्ही गोव्याला येऊन हॉटेलमध्ये काय उतरलात? आमच्या घरी येऊन राहायचं.
मग किती दिवस मुक्काम आहे तुमचा?
2-4 दिवस आहोत इथे, मग मुंबईला परत जायचं आहे, काम आहेत.
हो, म्हणजे ॲक्च्युली लोकांनी भिंती खराब करू नये म्हणून त्यावर पेंटिंग करण्याचं काम महापालिका आम्हाला देणार आहे, त्याची आमची मीटिंग आहे.
इंटरेस्टिंग काम आहे तुमचं.
चला गप्पा काही संपणार नाही, मी जेवायला वाढते. या.
चला चला रे, चला चला चला.
चला.
बाईकची चावी दे ना. दे. आलो मी, बाय.
3-4 दिवसच गोव्यात.
हो, इतक्या लांब आलोय तर लगेच परत जाऊन काही अर्थ आहे?
म्हणजे?
म्हणजे आलोच आहे तर गोवाही बघून घेईन. तसंही लोक म्हणतात की गोव्यात आधीसारखी मजा राहिली नाही, तर ती मजा संपूर्ण संपायच्या आधी मी गोवा बघून घेतो. दाखवशील ना गोवा?
त्यात काय, दाखवीन की.
ऑसम. म्हणजे तोपर्यंत मी ट्रायही करत राहीन.
तू खरंच वेडा आहे.
कम्प्लिटली.
गोली, याला थेट मुंबईला घेऊन जा, याला ट्रीटमेंटची गरज आहे.
अगं आत्तापर्यंत त्याच्यासाठी 10 वेळा डॉक्टरांची अपॉइंटमेंट घेऊन झाली. आता ते डॉक्टर दिसले ना की मीच तोंड लपवतो. एनिवे चल येऊ, बाय.
बाय.
हे चल यो, स्टँड वर कर आणि तोंड बंद कर.
काय फालतूगिरी आहे यार, मला आधी तरी सांगायला हवं. मला केवढं टेन्शन आलं होतं माहितीये? मला वाटलं तुला अटॅक वगैरे येतो का काय, पण तुला काय द्यायचं, तू मस्त एन्जॉय करतो.
एन्जॉय करत नव्हतो, शांत होतो. मी जेव्हा ताईला सांगायला गेलो होतो त्यावेळेसच मला कळलं.
मग
मग काय, मी घरी सांगितलं तुझ्या घरी राहायला येतोय आणि आपण इकडे आलो.
तू येडा आहे का रे?
प्रेम म्हणजे कुठली केमिकल फॅक्टरी नाही आहे सगळं प्लॅन अनुसार करायला. आता मी कम्प्लीट बॅटिंग करणार आहे. जोवर ती सांगत नाही तोवर मी कुठेही नाही जाणार, इथेच थांबून राहणार. कारण आता मी खऱ्या अर्थाने जगतोय. जिवंत राहणं आणि जगणं ह्यातला फरक मला आत्ता जाणवतो.
अरे क्रिया कुठली, बोध कसला. चल आवर लवकर, नाही तर पूर येईल. चल. ए.
हॅलो,
हा दीदी बोल.
उठलायस तू?
हो, आजकाल माझी सकाळ पहाटेच होते.
अरे वा, काय करतोयस?
तुझाच विचार करत होतो.
फार विचार करू नको, नाही तर सगळा मोह सोडून तुला साधू संत व्हायची वेळ
काय हरकत आहे, व्हॅलेंटाईन्स डे ज्या नावाने जगभर साजरा होतो तो पण तर एक संतच आहे.
होईल. लंचला येतोयस? ठीक आहे, मग एक काम कर, माझ्या ऑफिसपाशी आला ना की मला फोन कर. खालीच एक रेस्टॉरंट आहे, आपण तिथे लंच करू. ठीक आहे?
काय?
हो, मी सकाळपासून इथेच आहे. तुला ऑफिसला जाताना पण बघितलं. काय दिसत होतीस ग, म्हणजे खूप मस्त दिसत होतीस. मला आतून असं वाटत होतं की तू मला फोन करावास आणि बघ तेच झालं. मी बाहेर आहे आणि तू मला आतून फोन करतेस.
इंद्रनील, तू कम्प्लीट मॅड आहेस. Hi.
Hi Aditi, I have got something for you. Take it.
Oh wow, this is beautiful.
Thank you.
Thank you.
You welcome. <laughs> गोली झोपला होता, त्याला उठवणं म्हणजे <laughs> माझ्या जीवावर आलं होतं. मला काही कामधंदा नव्हता. मग मी विचार केला की माझं गोव्याला येण्याचं जे एकमेव इंटेन्शन आहे त्यावर पण कॉन्सन्ट्रेट केलं पाहिजे. तुला सोबत न्यायचं ना, होईल किंवा I don't know, पण काही ओझरते क्षण असतात, ते कॅप्चर केले पाहिजेत.
मग आज तुला काय बघायचंय? Come on Indraneel, stop it. काय रे तू? इथे एक जुना चर्च आहे, आपण ते बघू. ओके?
काय तिकडे बघायला?
ग्रेव्हयार्ड.